नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र स्वाती आहे. योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटापासून ते दोन वाजून एक मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सात वाजून चौतीस मिनिटापासून ते नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदार नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे काही उत्तम लाभसुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी मिळतील. असे लाभ की जे बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होते, मिळत नव्हते, अशा प्रकारचे काही लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळतील. मित्रपरिवाराबरोबर सुद्धा नातेसंबंध चांगले राहतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगली मदत मिळू शकेल. मंगळ जो तुमच्या राशीचा स्वामी आहे तो तुमच्या व्ययस्थानामध्ये आजपासून येणार आहे आणि पुढचे जवळजवळ सव्वा महिने तो तुमच्या व्ययस्थानामध्येच भ्रमण करणार आहे. या संदर्भामध्ये येणाऱ्या संपूर्ण सव्वा महिन्यामध्ये तुमची धावपळ थोडीशी जास्त होणार आहे, स्ट्रेस टेन्शन थोडंसं जास्त येणार आहे. त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामंसुद्धा गुंतागुंतीचे होऊन जातील. यामध्ये थोडंसं तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मानसिकतेवरती किंवा भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे.
आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मंगळ जो ग्रह आहे हा तुमच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. पुढे जवळजवळ सव्वा महिना हा तुमच्या लाभस्थानामध्येच भ्रमण करणार आहे. तर आर्थिक संदर्भात काही येणी आली असतील त्यामध्ये थोडेसे त्रासदायक गोष्टी सम होऊ शकतील. तुमचे जे भावंड असेल त्यांच्यावर सुद्धा थोड्याफार प्रमाणात वादविवाद वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतील. याचप्रमाणे मित्रपरिवारावर सुद्धा काही प्रमाणात खटके उडू शकतील. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे तुम्ही जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल, लॉंग टर्ममध्ये काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर त्याचे काही उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मंगळ जो ग्रह आहे हा मंगळ ग्रह तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करणार आहे आणि तिथे तो सव्वा महिन्यापर्यंत राहणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी किंवा वरिष्ठ असेल त्यांच्यावर खटके वगैरे होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. थोडंफार आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमात असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. याचप्रमाणे तुम्हाला काही अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मंगळ जो की तुमच्या राशीचा राजयोगकारक ग्रह आहे, आहे हा आजपासून सव्वा महिना तुमच्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अतिशय शुभफलदायी अशा प्रकारचा हा योग आहे. खास करून सव्वा महिन्यामध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे मंदिरांना, पवित्र स्थळाला भेटीगाठी देणं आणि काही चांगले विचार करणं अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला या दरम्यान निश्चित येतील. मंगळाचं भ्रमण तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल, जी कामं रेंगाळलेली आहेत, पूर्ण होत नाहीये, ते आजच्या दिवशी पूर्ण होताना दिसतील. वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. मंगळ जो की तुमच्या राशीकरता महत्त्वपूर्ण ग्रह आहे, आजपासून सव्वा महिना तो तुमच्या अष्टम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. या संदर्भात थोडे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर करू शकतील. लागणं, कापणं, खरचटणं अशा प्रकारच्या काही शारीरिक दुखापती होण्याची शक्यता थोडी जास्त प्रमाणात राहील. काळजी घ्या. याचप्रमाणे इझी मनीच्या मागे धावू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. पैशाच्या संदर्भात मोठी रिस्क घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडा महत्त्वपूर्ण राहील. काय महत्त्वपूर्ण गुंतवणूक तुमच्या आजच्या दिवशी होऊ शकेल. याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही गोष्टी आजच्या दिवशी घडू शकतील. मंगळ जो की तुमच्या राशीचा नंबर एकचा अशुभ फलदायी ग्रह आहे, हा तुमच्या सप्तम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदार बरोबर येणाऱ्या एक ते सव्वा महिन्यामध्ये वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. वैवाहिक जोडीदार आपल्याला ते हवी होतोय का अशा प्रकारचे सुद्धा काय अनुभव तुम्हाला येऊ शकतील. या संदर्भात स्वतःच्या वरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तूळ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. पंचमत असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचं कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. नवीन रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. लॉंग टर्ममध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी तुम्हाला फायदा देऊन जाईल. याचप्रमाणे मंगळ जो की तुमच्या राशीचा महत्त्वपूर्ण असा ग्रह आहे वैवाहिक जीवनाकरता, हा तुमच्या षष्ठ स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. येणाऱ्या सव्वा महिन्यापर्यंत हा मंगळ तुमच्या सहाव्या स्थानामध्ये भ्रमण करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर खटके वगैरे उडू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचाच दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असेल त्यांच्याबरोबरचे तुमचे रॅपो किंवा नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे मंगळ जो ग्रह आहे तुमच्या पाचव्या स्थानात आजच्या दिवशी भ्रमण करणार आहे आणि येणारा सव्वा महिना तो तुमच्या पाचव्या स्थानातच भ्रमण करणार आहे. भाग्याचे साथ तुम्हाला या दरम्यान उत्तम लाभेल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा होतील, मात्र गुंतवणूक तुम्हाला नीट विचार करून करावी लागेल. ज्या गर्भवती महिला त्यांनी मात्र स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. डॉक्टर इलाज करणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवारावर भेटीगाठी होतं म्हणून काही चांगले उत्तम लाभ मिळणं, तुमच्या भावंडांबरोबर सुद्धा नातेसंबंध सुधारणे, अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी चांग चांगल्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे.
याचप्रमाणे मंगळ जो ग्रह आहे हा तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. येणाऱ्या सव्वा महिन्यापर्यंत तो तुमच्या चतुर्थात भ्रमण करणार आहे. या संदर्भामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवाद होणं, खटके उडणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येऊ शकते. जर तुम्हाला नवीन वास्तू घ्यायची असेल किंवा काही खरेदी करायची असेल तर येणारा सव्वा महिना चांगला राहील. यानंतर जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात तुम्हाला काही उत्तम लाभ वगैरे मिळू शकते. याचप्रमाणे मंगळ जो ग्रह आहे हा मंगळ ग्रह तुमच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करणार आहे आणि येणाऱ्या सव्वा महिन्यापर्यंत हा मंगळ ग्रह तुमच्या तृतीयातच भ्रमण करणार आहे. या दरम्यान तुमची कार्यक्षमता जबरदस्त वाढेल, काम करण्याची पद्धतसुद्धा तुमची जबरदस्त, कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील, फिरणं वगैरे जास्त होईल. कागदोपत्री व्यवहार या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. भावंडांशी छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये खटके वगैरे उडू शकतात, या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमची कार्यक्षमता, ऊर्जा आणि आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. रेंगाळलेली कामं आजच्या दिवशी पूर्ण होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मंगळ जो ग्रह आतापर्यंत तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करत होता, आजपासून तुमच्या द्वितीयात भ्रमण करणार आहे. तिथे सव्वा महिन्यापर्यंत राहणार आहे. खास करून या दरम्यान तुमच्या खर्चावरती तुम्हाला नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनावश्यक अनपेक्षित खर्च येणाऱ्या सव्वा महिन्यात होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. या संदर्भात काळजी घ्या. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. काय अनपेक्षित लाभ मिळू शकतील. मंगळ जो तुम्ही तुमच्या राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रह आहे हा तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. उत्तम प्रकारचे अनुभव तुम्हाला येणार एक ते सव्वा महिन्यामध्ये मिळणार आहे. पहिला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला एक ते सव्वा महिन्यात मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.